पार्टीच्या निमित्तानं एकत्र आलेल्या तीन मित्रांमध्ये किरकोळ वाद झाल्यानंतर उन्नतीनगर येथील कॅनॉलजवळ वाहत्या पाण्यात ढकलून एका मित्राचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना पुढे आली आहे. ही घटना गेल्या वर्षी चार मे दोन हजार चोवीस रोजी घडली असून तब्बल वर्षभरानंतर हडपसर पोलिसांनी या अकस्मात मृत्यू प्रकरणाचा तपास करून खुनाचा गुन्हा नोंदवला आहे. खून झालेल्या व्यक्तीचं नाव विनोद मधुकर शार्दूल, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार हडपसर असं आहे. या प्रकरणी वैभव मनोज जाधव, वयवर्ष बेचाळीस, राहणार छत्रपती संभाजीनगर आणि आशिष, पूर्ण नाव अद्याप अस्पष्ट, या दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हसीना शिकलकार, वयवर्ष छत्तीस, यांनी हडपसर पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दिली होती. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विनोद, वैभव आणि आशिष हे तिघे चार मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी उन्नती नगर परिसरात कॅनॉलजवळ पार्टीसाठी जमले होते. पार्टी दरम्यान काहीसा किरकोळ कारणावरून त्यांचा वाद झाला. हा वाद इतका वाढला की वैभव व आशिष यांनी संतापाच्या भरात विनोदला जवळील वाहत्या पाण्यात ढकलले. त्यामुळे विनोदचा बुडून मृत्यू झाला. घटनेनंतर पोलिसांनी या प्रकरणी प्रथम अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. मात्र विनोद यांच्या पत्नीनं हा खून असल्याचा संशय व्यक्त करत पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी यानंतर सखोल चौकशी केली. घटनास्थळावरील साक्षीदारांच्या जबाबामधील विसंगती, आरोपींच्या उत्तरांमधील गोंधळ तसेच डॉक्टरांनी अहवालात दिलेल्या बळजबरीनं बुडवून मृत्यूचा उल्लेख यामुळे पोलिसांचा संशय बळावला. संपूर्ण चौकशीनंतर हडपसर पोलिसांनी या प्रकरणात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास सुरू असून लवकरच आरोपींना अटक होण्याची शक्यता आहे.